चला आज आपण बाजारात मिळतो अगदी सेम टू सेम तसाच ढोकळ्याची recipe पाहणार आहोत. बरेच जण ढोकळा करताना त्यांचा ढोकळा बिघडतो, तर काही टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमचासुद्धा ढोकळा माझ्यासारखा परफेक्ट तयार होईल, खूपच जाळीदार आणि मऊ लुसलुशीत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तर काय केले, इथे मी एक पातेलं घेतले, त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी दहीला अर्धी वाटीच पाणी टाकायचं आहे. जर तुम्हाला आणि थोडासा जास्त ढोकळा बनवायचा असेल तर तुम्ही इथे एक वाटी दही आणि एक वाटी पाणी टाका. आता इथे मी ते अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं आहे. आता इथे एक वाटी बेसन पीठ आणि दोन चमचे इथे रवा टाकून घ्यायचा आहे. हे सगळं आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाले की यामध्ये चवीपुरतं मीठ आणि साखर घालायची. साखर आणि मीठसुद्धा छान व्यवस्थित यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पहा याची कन्सिस्टन्सी कशा प्रकारे अशी एकदम मध्यम आहे. आता इथे आपल्याला किंचित फक्त चिमूटभर हळद घालायची, जास्त हळद घालायची. इथे जर का थोडीशी हळद जास्त झाली ना तर हळद जास्त झाल्यामुळे आपण इनो किंवा सोडा यामध्ये घातला तर तो रिॲक्ट होतो, म्हणजेच ढोकळा लाल होतो, त्यामुळे किंचित हळद घालायची. आता हे छान व्यवस्थितपणे मिक्स झालं ना, यावर आपल्याला एक झाकण ठेवून हे पीठ वीस मिनिटं भिजत ठेवायचे, जेणेकरून छान भिजलं जाईल. आता ढोकळा शिजवण्यासाठी इथे मी एक टिफिनचा डब्बा घेतला आहे, यामध्ये तेल लावून घ्यायचं आहे. असा डब्बा नसेल तर तुम्ही कुकरचा डब्बा पण वापरू शकता किंवा पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकता. पूर्ण डब्याला व्यवस्थितपणे तेल लावून घ्यायचं आहे. वीस मिनिटानंतर हे जे मिश्रण आहे त्यावरील झाकण काढून आपल्याला एकदा सगळीकडून व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान मिक्स झालं की ते मी एक पोहे खायचा चमचा असतो ना, तो एक चमचा तेल टाकून घेत आहे. तेल टाकून परत हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आज इथे मी खायचा सोड्याचा वापर करून हा ढोकळा बनवणार आहे. तर इथे मी पोहे खायचा जो चमचा आहे तो अर्धा चमचा इथे मी चाळून हा सोडा टाकून घेत आहे. आणि हलक्या हाताने, खूप म्हणजे खूप हलक्या हाताने हा सोडा टाकल्यानंतर मिक्स करायचे. जितक्या हलक्या हाताने मिक्स करू तितका आपला ढोकळा एकदम स्पॉन्जी होतो. आता हे जे ढोकळ्याचे बॅटर आहे ना ते आपण तेल लावून घेतलेल्या डब्यामध्ये सगळं ओतून घ्यायचं आहे. आणि ओतून घेतल्यानंतर आपल्याला हा बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. तर त्यासाठी मी काय केले आणि हे सगळं यामध्ये टाकून घेतल्यानंतर याला टॅप करायचे. आता ते मी अगोदरच दहा मिनटं अगोदर कढईमध्ये पाणी आणि स्टँड टाकून या पाण्याला छान उकळी काढून घेतली आणि हा डब्बा यामध्ये ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान कमी गॅसवर वाफवून घ्यायचा आहे. तर पहा दहा मिनटानंतर हा मी बाजूला काढून घेत आहे. यामध्ये एक स्टिक घालून चेक करायचं आहे. तर पहा स्टिकला कसलाही ढोकळा चिटकत नाही, म्हणजे आपला ढोकळा परफेक्ट बेक झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान जाळी पडलेली, एकदम बाजारात मिळतो अगदी सेम तशाची तसा ढोकळा बनवून तयार होतो. खूप जाळीदार, स्पॉन्जी आणि मऊ लुसलुशीत आपला इथे ढोकळा बनवून तयार झाला आहे. पहा कितीच मस्त जाळी, मला तरी पाहूनच खूप आनंद झाला, कारण खूप एखादी recipe आपली छान झाली ना तर स्वतःची स्वतःलाच खूप कौतुक होतं, हो की नाही.
तुम्ही पण तुमच्यासोबत पण असं कधी होतं का नक्की सांगा. आता यावर काय केलं आहे, मी फोडणी टाकून घेतली. फोडणीमध्ये तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची, त्यामध्ये थोडंसं पाणी, साखर, लिंबू टाकून यावरही टाकून घ्यायचं आहे. मस्तपैकी कट करून घेऊया. कट करताना देखील तुम्ही पाहू शकता किती एकदम असा सॉफ्ट कट होत आहे. कसलाही बतईला चिटकत नाही. बतईला चिकटला की म्हणजेच आपला ढोकळा व्यवस्थित बेक झाला नाही. तर तुम्ही पहा किती एकदम असा मऊ लुसलुशीत आपला ढोकळा बनवून तयार आहे. तितकाच मस्त झाला होता आणि स्पॉन्जी ढोकळा झाला तो खाण्यासाठी आणखीनच मस्त लागतो. तुम्ही पाहू शकता इथे मी तुम्हाला थोडंसं प्रेस करून पण दाखवते. पहा, प्रेस केल्यानंतर तो खाली बसत नाही, म्हणजेच आपला ढोकळा परफेक्ट तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप ढोकळा बनवला तर तुमचासुद्धा नक्कीच अशाच पद्धतीचा नक्कीच होईल. तुम्ही पण ट्राय करा. recipe कशी वाटली ते सांगायला विसरू नका.